आपण पाहत आहात Satyadarshan News.
अर्थमंत्री मेट्रोमधून प्रवास करताना प्रवाशांकडून मिळाली अशी वागणूक, व्हिडिओ होतोय व्हायरल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आपल्या साधेपणामुळे चर्चेत असतात. काही सर्वसामान्य गृहिणीप्रमाणे ते भाजी घेण्यासाठी जातात. त्यांनी नुकताच दिल्लीत मेट्रोमधून प्रवास केला. त्या प्रवासाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ पाहून नेटकरी चांगलेच भडकले आहेत. एक केंद्रीय मंत्री म्हणून नव्हे तर 70 वर्षाच्या ज्येष्ठ व्यक्तीला बसण्यासाठी कोणी आपली जागा दिली नाही, याबद्दल सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली जात आहे. मेट्रोमध्ये प्रवास करताना निर्मला सीतारामन यांनी प्रवाशांसोबत संवादही साधला. सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमध्ये निर्मला सीतारामन मेट्रोच्या डब्यात उभ्या असलेल्या दिसत आहेत. त्यानंतर काही सेकंदात एक महिला मागून येते. पुढे जाऊन ती महिला देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या खांद्यावर थाप मारते. त्यानंतर ती महिला त्यांना बाय बाय करताना दिसत आहे. निर्मला सीतारामन नवी दिल्लीतील लक्ष्मीनगर मेट्रो स्थानकावरून प्रवास करत होत्या. त्यावेळी घेतलेला हा व्हिडिओ आहे.